वृश्चिक राशीचं आधिपत्य हे मंगळाकडे आहे, जो आता आपल्या कर्मभावातून केतूसोबत गोचर करेल. दशमभाव हे कर्म, प्रतिष्ठा, नोकरी, सामाजिक ओळख, जबाबदारी आणि वरिष्ठांशी संबंध दाखवते. आणि मंगळ हा ग्रह आहे ना, तो साहस, निर्णयक्षमता, ताण व ऊर्जा दाखवतो. त्याचबरोबर केतू आहे तो अदृश्य परिणाम, गूढ, तुटकपणा आणि अनपेक्षितता दर्शवत असतो. या विभागाचं अधिक सखोल आणि अनुभवात्मक आणि वैचारिक विश्लेषण मी या व्हिडिओमधून करणार आहे. फक्त राशी भविष्यच न मानता वैयक्तिक मार्गदर्शन आणि प्रेरणादायी विचारांचं मिश्रण आहे असं आपण समजू शकता. आता या मंगळ आणि केतू या अंगारक योगाचं जे गोचर तयार झालेलं आहे त्याचे सकारात्मक पैलू काय असतील? कर्म आणि जबाबदारीचा अधिक जोर वाढलेला असतो. आपण काही ठिकाणी व्यवसायामध्ये आधीच भरपूर कष्ट करत असतात, पण त्याचबरोबर त्या कर्मक्षेत्रा ठिकाणी तुम्हाला अचानक नवीन जबाबदारी देण्यात येऊ शकतात. कारण मंगळ येथे अत्यंत सक्रिय असतो. मंगळ तुमच्यात ऊर्जा, झपाटलेपण आणि मी हे करून दाखवीनच अशी आंतरिक प्रेरणा जागवतो. केतूच्या सहवासामुळे ही प्रेरणा गोपनीय पातळीवर अधिक तीव्र होते. म्हणजे बाहेरून दिसत नसली तरी तुमच्या आत एक जिद्द ज्वाला पेटलेली असते. म्हणजेच ही वेळ अशी आहे की तुम्ही कोणताही निर्णय घेताना माझी जबाबदारी आहे ह्या दृष्टिकोनातून पुढाकार घेत जाल. आणि वृश्चिक राशीचं सुद्धा हेच धोरण नेहमी असतं, कारण की त्यांचा राशीस्वामीच साहसी. उच्च पदस्थ लोकांच्या नजरेत येणे अशा सुद्धा गोष्टी तुमच्या ह्या कर्मक्षेत्राच्या ठिकाणी घडून येऊ शकतात. फक्त तिथं केतूची युती असल्यामुळे काय होतं, तुमचं वागणं थोडं अलिप्त, थेट आणि प्रामाणिक असू शकतं. मंगळ व केतू एकत्र आले ना की बॉसी नाही पण बोल्ड अशी तुमची छवी निर्माण होते. त्यामुळे वरिष्ठ लोक तुमच्याकडे आकर्षित होतात. पण एकच अट आहे बरं का, की तुमचं वागणं संतुलित, नम्र पण प्रभावी असावं. एक साधं उदाहरण जर आपण घेतलं ना, जर तुम्ही टीम मीटिंगमध्ये एखादा मुद्दा ठेवला, तो जर थोड्याशा आत्मविश्वासाने आणि नम्रतेने ठेवला तर वरिष्ठांवर नक्कीच त्याचा चांगला प्रभाव पडणार आहे. त्याच्यामध्ये अग्रेसिव्हनेस जाणवू नये याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. धाडसाने निर्णय घेण्याची प्रेरणा तुमच्यामध्ये आधी आहेच. मग ह्या काळात तुम्हाला स्वतःलाच मर्यादित करणं अशक्य वाटेल.
कारण की तुमची काम करण्याची क्षमता वाढलेली असते. तुम्ही पूर्वी जेव्हा काही गोष्टी टाळल्या होत्या की नाही, म्हणजे काही संधी गमावल्या होत्या, त्या गोष्टी पुन्हा तुमच्या समोर येतील आणि यावेळी तुम्ही काही पाठीमागं हटणार नाहीत बघा. उदाहरणार्थ जॉब बदल असेल किंवा साईड बिझनेस सुरू करणं असेल किंवा सार्वजनिक कामात उतरणे असेल किंवा काही तुम्हाला कौटुंबिक निर्णय घ्यायचे असतील, ह्या बाबतीत सुद्धा तुम्ही पुढे जाताल. केतूचं विशेषत्व काय आहे माहिती आहे का तुमच्या बाबतीत? निर्णय घेतल्यानंतर त्यामागचं तुम्हाला विचार मंथन करणं गरजेचं असतं. जो तुम्हाला तुमच्या निर्णयाबाबत पूर्ण आत्मविश्वास देतो तो म्हणजेच केतू असतं. कारण की केतू मुळाशी जाऊन तुम्हाला त्या गोष्टीचं ॲनालिसिस करायला शिकवतो. केतू दशम स्थानातून जातो आहे, तो एक गुप्त प्रभाव देतो बरं का. हे तुमचं काम समोर न दिसता इतरांवरती खोल परिणाम घडवत असतं. तुम्ही ज्या प्रकारे काम करता की नाही, तो एक फिनिशिंग टच, त्यामागचं डेडिकेशन ते इतरांना जाणवतं. जरी ते शब्दात सांगितलं गेलं नाही तरीसुद्धा जाणवतं. म्हणजे मूक काम, पण त्याचा बोलका ठसा उमटतच असतो. त्याचबरोबर संकट, स्पर्धा आणि दडपणात सुद्धा संधी मिळतात बघा. हे मंगळ केतू अशा परिस्थितीत यश देतात की जिथे बाकी लोक प्रवेश घेण्यासच घाबरतात. म्हणजे जसे की स्पर्धा परीक्षा असतील, U P S C, M P S C किंवा दुसरे कुठले पी एस यू जॉब असतील किंवा ट्रबल शूटिंग किंवा क्रायसिस मॅनेजमेंट असेल, अशी काही कामं असतात जिथं लीगल केसेस पण फार किचकट झालेले असतात किंवा मॅनेजमेंटच्या काही चॅलेंजेस असतात, मेंटल स्ट्रेंथ लागणारे काही प्रकल्प असतात, तिथं आपण अजून उडी घेतलेली नसती. त्यामुळं काय होतं की तुमचं एक छवी म्हणजे प्रॉब्लेम सॉल्वर, म्हणजे तुम्ही समस्येचं समाधान आणून देणारी अशी एक छवी तुमची आता तयार होते. मग ह्याच्यामध्ये काही सावधतेचे पण पैलू आहेत बघा. काम अनोळखी राहू शकतं, अननोटिस्ड एफर्ट. एक केतूमुळे बऱ्याच वेळा तुमचं उत्कृष्ट काम जे आहे की नाही ते परिचयाशिवाय राहू शकतं. कुणी त्याला तुम्हाला तोंडावरती त्याचं रेकग्निशन देणार नाही किंवा त्याचं तोंडावरती ॲप्रिशिएशन देणार नाही, किंबहुना दुसरी व्यक्ती कुणीतरी तुमचं काम स्वतःच म्हणून मांडेल. मग याच्यावरती प्रॅक्टिकल उपाय काय आहे? स्वतःचं तुम्ही डॉक्युमेंटेशन व्यवस्थित ठेवा ना. बॉस किंवा वरिष्ठांना तुम्ही थोड्या वेळोवेळी अपडेट्स देत जावा. जे जे काम करता त्याचा एक प्रॉपर ट्रॅक रेकॉर्ड तुमच्याकडे पाहिजे. त्याचबरोबर वरिष्ठांशी इगो क्लॅशेस तुम्ही टाळल्या पाहिजेत, कारण की मंगळ जबरदस्त आत्मविश्वास देतो, पण केतू त्याला अहंकाराचा धडा शिकवतो बघा.
संवादात डायरेक्ट बोलणं, कठोर शब्द किंवा माझं बरोबरच आहे ही भावना मात्र मग क्लॅशेस निर्माण करू शकते. आणि मुळात कसं आहे, वृश्चिक राशीचा स्वभाव हा आत्मविश्वासी आहेच, पण तो ओव्हर कॉन्फिडन्स वाटू नये. त्यामुळे आपल्या बोलण्यामध्ये नम्रपणा वाटावा आणि इतरांशी बोलताना समोरच्याचं थोडं तुम्ही ऐकून घेणं फार गरजेचं आहे. याचबरोबर कर्मक्षेत्रात अचानक बदल होण्याची पण शक्यता असते बरं का. एक केतू नेहमी अचानकच वळण देतो, विशेषतः जेव्हा त्याच्या सहवासात मंगळ असतो. म्हणजे काय होतं, जॉबमधून बदली होते, काही जणांचे जॉब लॉस होऊ शकतात बरं का. त्यामुळे तुम्ही आधीच आता ह्या आधीपासून तयारी ठेवली का नाही मला माहीत नाही, पण जे लोक नेहमी दूरदृष्टिकोन ठेवून काम करतात की नाही ते नेहमी पुढच्या जॉबसाठी किंवा दोन तीन ऑप्शन तयार ठेवत असतात. तसं तुम्हीही ठेवणं गरजेचं आहे. अचानक निर्णय त्यामुळे टाळणं गरजेचं असतं किंवा अचानक येणाऱ्या परिस्थितीला तुम्ही कसं तोंड देऊ शकता ह्याच्यासाठी नेहमीच तुम्ही भविष्याचं नियोजन करणं गरजेचं आहे आणि तेही कर्मक्षेत्राच्या ठिकाणी. हे आत्ता मंगळाचं बळ चांगलं आहे. आत्ता काही इतक्या मोठ्या घटना ज्या असतात ना, म्हणजे जसं की नोकरी जाणे किंवा व्यवसायामध्ये फारच मोठी अडचण येणे, अशा इतक्या टोकाच्या घटना आहेत ना, ते हजारांमध्ये एकाबरोबर घडू शकतात. पण भविष्यामध्ये मंगळ जेव्हा पुढं निघून जाईल आणि केतू एकटा राहील तिथं पंचेचाळीस दिवसांनी, त्यावेळेस मात्र अशा परिस्थिती तुमच्याबरोबर घडू शकतात. त्यामुळे तुम्हाला मी आत्ताच पंचेचाळीस दिवस आधी सांगतोय, त्यासाठी तुम्ही तयार राहा. मंगळ हा सहाव्या घराचा स्वामी आहे, म्हणजेच तुमची रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ना ती ओव्हर ड्राईव्ह मोडमध्ये आहे. म्हणजे जास्त काम, जास्त ताण. ठीक आहे, ह्या जरी दोन गोष्टी आपण टाळता येऊ शकत नाहीत आपल्याला, पण तरीसुद्धा तुम्ही झोपेचा अभाव तर टाळू शकता ना. आणि काय करतो, केतूचं मानसिक अलिप्ततेपण जे आहे ना ते तुम्हाला झोपेपासून लांब नेतं. मग मग त्यामुळे थकवा, ॲसिडिटी किंवा त्वचेसंबंधित थोडे त्रास जे आहेत ना ते उद्भवू शकतात. म्हणून तिथं तुम्ही काळजी घेतली पाहिजे. मग जे काही तुमच्या तुमचे कोण जे गुरु असतील त्यांनी ज्या उपासना सुचवल्या असतात ना त्या व्यवस्थित करत जावा, त्यातून थोडी आत्मशक्ती वाढते. आणि नेहमी लाँग टर्म विचार करा. एक दोन दिवसात काहीतरी चांगलं होईल म्हणून तडकाफडकी निर्णय घेऊ नये. तुमचं कर्म, तुमची ऊर्जा आणि तुमचा प्रामाणिकपणा हे तिन्ही गोष्टी प्रचंड सामर्थ्यशाली आहेत. आणि आता फक्त गरज आहे संयम, अभ्यास आणि विनम्र संवाद याचीच. म्हणजे ही वेळ म्हणजे काय होतं माहिती का, लो की वॉरियरची वेळ आहे. आवाज न करता शांतपणे गाजवणारी कामगिरी म्हणतात त्याला. की सोळा जून नंतर वृश्चिक राशीसाठी जे रवीचं गोचर येणार आहे की नाही त्याबद्दल मी एक व्हिडिओ बनवील आणि त्याचा प्रभाव एकोणतीस ते तीस दिवस असेल आणि तो फार महत्त्वाचा असेल. मग त्यावेळेस मी तुम्हाला थोडं मार्गदर्शन करेन.